संस्कृती आहे, संस्कार आहे हे सांगत असताना गेल्या काही वर्षामध्ये आपण या विवाह संस्थेचा पुरता बाजार केलेला आहे, ही गोष्ट आता नाकारून चालणार नाही. पूर्वी हुंड्यासाठी नवरदेव अडून बसत होते, आता मुली मिळत नाहीत म्हणून आता मुलीकडच्यांनाच हुंडा द्यायची वेळ आलेली आहे. हे सामाजिक बदल हे परिस्थितीनुसार होत गेले. मात्र विवाह ही जर संस्कृती आहे, संस्कार आहे, परंपरा आहे हे जर आपण सांगत असू तर मध्यस्थ हा त्यातील एक महत्वाचा दुवा आहे आणि तो दुवा जपला गेला पाहिजे, टिकला गेला पाहिजे. मात्र मध्यंतरीच्या काळामध्ये आपण हे नवीन नवीन बदल स्वीकारत असताना मध्यस्थांची भूमिका जी काय आहे ती पुनर्स्थापित करण्याऐवजी त्याच्यासाठी मग ती पुनर्स्थापित करण्यासाठी वेगवेगळ्या आधुनिक तांत्रिक साधनांची मदत घेण्याच्या ऐवजी आपण त्याच्यामध्ये बाकीच्या दुसऱ्याच गोष्टी घुसडत गेलो. म्हणजे विवाहाप्रसंगी आपण जो काही मोठेपणा मिरवत असतो तर त्या ठिकाणी राजकीय थेरांचा किंवा चोरांचा म्हणायला हरकत नाही सत्कार करत बसलो आणि त्या ठिकाणी मध्यस्थांना विसरत बसलो. मध्यस्थ फक्त या गोष्टीपुरता जबाबदार आपण धरला की एखाद्याने एखाद्याचं लग्न जुळवलं आणि 2-4 वर्षांनी तो पोरगा दारू प्यायला शिकला किंवा त्यांच्या घरात काही भानगडी व्हायला सुरुवात झाली की हे जे काही केलं ते मध्यस्थानं केलं म्हणून त्याच्यावर आपण खापर फोडायला सुरुवात केली. म्हणून आता अलीकडच्या काळामध्ये मध्यस्थ म्हणून कोणी पुढे यायलाही लोक घाबरतात. बऱ्याचदा मराठा लग्न अक्षदाच्या या सामाजिक प्लॅटफॉर्मवर काम करत असताना आम्हाला दिवसभरात 20 ते 25 फोन महाराष्ट्राच्या विविध वेगवेगळ्या भागातून येतात. अनाथाश्रमाच्या नावाने फसवणूक कशी होते हे वारंवार आम्ही सांगत असतो. गरीब घरच्या मुलींच्या नावाने फसवणूक करणारे रॅकेट कसे सक्रिय आहेत हे एक सांगत असताना बरेच जण तो व्हिडिओ पूर्ण न पाहता किंवा पूर्ण माहिती न घेता आम्हाला तुमचा आश्रम कुठे आहे किंवा तुमच्याकडे मुली आहेत का किंवा म्हणजे कुठेतरी एक आपण बाजारात चौकशी करतो त्या पद्धतीने चौकशी करत असतात आणि मग जो आपला मूळ उद्देश असतो तो कुठेतरी बाजूला फेकला जातो. अलीकडच्या काळामध्ये आधुनिकतेच्या नावाखाली किंवा पाश्चिमात्य संस्कृतीच्या अंधानुकरणाच्या नावाखाली, आपल्या स्वतःच्या शिक्षितपणाच्या नावाखाली, मोठेपणाच्या नावाखाली आपण पारंपरिक मूल्य आणि आधुनिक तंत्रज्ञान यांचा दोन्हीचा समन्वय किंवा समतोल साधण्याच्या ऐवजी आपण नको ते बदल स्वीकारत गेलो, आंधळेपणानं स्वीकारत गेलो, स्वतःच्या मोठेपणापायी स्वीकारत गेलो आणि आपली जी काही मूळ संस्कृती आहे, परंपरा आहे त्याची आपण वाट लावत गेलो. ह्या गोष्टी आपण कुठेतरी स्वीकारल्या पाहिजे. अलीकडच्या काळामध्ये सरकार ज्यावेळेस म्हणत होतं की बा मुलगी जपा, तर त्यावेळेस सरकारचं किंवा सामाजिक संस्थांचं न ऐकता आपण नको ते उपद्व्याप करत बसलो. मग दरम्यानच्या काळामध्ये सरकारला कठीण कायदे करावे लागले आणि अशा स्थितीमध्ये मग जी काही परिणाम व्हायचा तो ते मुलींच्या संख्येमध्ये झाला. तरीही दर हजारामागे 950 मुली असं प्रमाण स्त्री पुरुषांचं असताना जो काही 50 किंवा 100चा जो काही हजारामध्ये फरक आहे, तर हा फरक सांगत असताना उरलेल्या 600-500 लोकांची लग्न जुळायला पाहिजे, मात्र तीही जुळत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली. मग त्याच्यामागे अनेक कारणं आहेत. मग जी काही आपण विवाह संस्था स्वीकारलेली असताना पारंपरिक सहजीवनाच्या अंगाने मुलामुलींची जी काही लग्न व्हायला पाहिजे, तर ती न होता मुलामुलींची लग्न ही शिक्षणासोबत होऊ लागली, जसं सामाजिक प्रतिष्ठेसोबत होऊ लागली, आपापल्या व्यवसायासोबत होऊ लागली, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये समाविष्ट होत गेल्या आणि यामुळे नेमके जे परिणाम व्हायचे ते होत गेले. मध्यस्थ दुवा हा कुठेतरी बाजूला फेकला गेला आणि आपल्या स्वतःच्या नाकर्तेपणापायी किंवा आळशीपणामुळे किंवा बदल घडला पाहिजे दुसऱ्याकडे घडला पाहिजे, स्वतः त्याची सुरुवात करायची नाही या अट्टहासापायी मध्यस्थ दुवा बाजूला फेकला गेल्याच्या नंतर मग दरम्यानच्या काळामध्ये या विवाह संस्थेचं पीक आलं आणि मग त्यातच लोकांच्या अगतिकतेचा फायदा घेत आमच्यासारखी काही फसवी तत्व या बाजारामध्ये शिरली आणि लोकांच्या भावनिक ह्याचा गैरफायदा घेत लोकांना फसवत गेली. 2-3 वर्षाच्या आधी सातत्यानं तुमच्या नंबरवर फोन यायचे की तुमच्याकडे कोणी लग्नाचा आहे का, आणि फोन करणाऱ्या विशेषतः मुलीच असायच्या. त्या मुली कुठून आल्या, कशा आल्या याचा आम्ही एक रीतसर शोध व्हिडिओ आम्ही बनवला होता, तो तुम्हाला युट्यूबवर सापडून जाईल की लॉकडाऊनच्या काळामध्ये ह्या मुली कुठून आणल्या गेल्या याची मुद्देसूद माहिती आम्ही त्याच्यामध्ये मांडलेली आहे. तर असो, ह्या आता लोक कुठेतरी अवेअर झाले, जागरूक झाले. आता सध्या जे काही फसवणुकीचं सत्र चालू आहे तर ते गरीब घरच्या मुलीच्या नावाने, कमी शिकलेल्या मुलींच्या नावाने आणि अनाथ आश्रमातील मुलींच्या नावाने सध्या सगळ्यात मोठा फसवणुकीचे स्कॅम रॅकेट चालू आहेत. या गोष्टीपासून आपण सगळ्यांनी सावध असलं पाहिजे. लग्न अशी जुळत नसतात आणि आमच्या माध्यमातून अजिबात लग्न जुळत नाहीत हा समज काढून टाका. आम्ही याच्यासाठी व्हिडिओ बनवत असतो, मात्र आम्ही कुणाचेही लग्न जुळवत नाही किंवा कुणाचाही बायोडाटा परस्पर कुणालाही शेअर करत नाही. तुम्हाला जर पटत असेल तर प्ले स्टोअरला जा, मराठा लग्न अक्षदा ॲप डाउनलोड करा. त्या ठिकाणी तुम्हाला बरेच बायोडाटे निशुल्कपणे पाहायला भेटतील. त्या ठिकाणी मोबाईल नंबर अजिबात दिसणार नाही. त्याच्यासाठी वेगळी पद्धत आहे, खाली ब्लॉगचं सेक्शन आहे, त्याच्यावर माहिती दिलेली आहे. तुमच्याकडे जर तेवढा वेळ नसेल तर हे सोडून द्या सगळं, हा व्हिडिओ इथे स्किप करा. सबस्क्राईब केला असेल तर अनसबस्क्राईब करा, आम्हाला त्या गोष्टीशी काही घेणं देणं नाहीये. शेवटी तुमच्या काही फीडबॅक असतील तर त्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुमचा धन्यवाद. जय जिजाऊ.